आज नांदेड पोलीस प्रशासनाच्या वतीनं आम्हाला या ठिकाणी चर्चा झाली. अधीक्षक महोदयांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि नवीन मोंढा ग्राउंड हे येणाऱ्या 29 तारखेला जो बंजारा समाजाचा महामोर्चा, महाएल्गार मोर्चा या ठिकाणी आयोजित करण्यात आले, ती जागा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि या मोर्चाचं जे मार्ग आहे ते मार्ग नवीन मोंढा ग्राउंड, त्याच्यानंतर मग अण्णाभाऊ साठे चौक, ओव्हरब्रिज आणि चिखलवाडी कॉर्नर आणि चिखलवाडी कॉर्नरच्या नंतर आपण सरळ जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहोत. म्हणून हे शिस्तबद्धतेनं पारंपरिक वेशभूषेमध्ये, आपल्या ड्रेसमध्ये, आपल्या वाजंत्रीसह डपडे असतील, भजन मंडळी असेल, कोणालाही त्रास न देता अतिशय शांतपणे, संयमाने आणि अतिशय सुंदर असा देखणा हा महाएल्गार मेळावा आपल्याला करायचा आहे. म्हणून सर्व नांदेड जिल्ह्यातील आणि मराठवाड्यातील समाज बांधवांना विनंती आहे की आपण या महामोर्चाला आपण उपस्थित राहावं. प्रशासनाची या ठिकाणी आम्हाला खूप साथ भेटते, खूप त्यांचं सहकार्य भेटतंय, त्याबद्दल मी कृती समिती नांदेडच्या वतीनं त्यांचं ऋण व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.